शेवटी बहीण भावांना दणका, मुंडेंना शेवटी डावलंच. शेवटी सुरेश धस यांचा हट्ट पूर्ण, मराठा पालकमंत्री झालाच. अजित पवार बीडचे नवीन पालकमंत्री होणार. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरून सोडणारा हा बीड जिल्हा. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे मुंडे घराण्याकडेच राहिलं होतं, परंतु धनंजय मुंडे यांच्यानंतर पालकमंत्रीपद हे पंकजा मुंडे यांच्याकडे येणार अशा देखील चर्चा होत्या. परंतु आता बीडचा नवीन पालकमंत्री चेहरा हा अजित पवार बघायला आपल्याला मिळणार आहे. बीडचा पालकमंत्री यावेळेस मराठा चेहरा असणार आहे. बीडच्या पालकमंत्री पदाची घोषणा ही झाली असून आता पुणे आणि बीडचा पालकमंत्री अजित पवार हेच असणार आहेत. तर मुंडेंना डावलून आता थेट अजित पवार बीडचे नवीन पालकमंत्री असणार आहेत. सुरेश धस वारंवार हे धनंजय मुंडे यांच्यावरती टीका करत होते. धनंजय मुंडे यांची हकलपट्टी करायला पाहिजे आणि अजित पवार यांनी बीडचं पालकत्व स्वीकारलं पाहिजे असं थेट गंभीर आरोप सुरेश धस यांनी केले होते आणि आज तेच आपल्याला पाहायला दिसत आहे. सुरेश धस यांच्या म्हणण्याप्रमाणेच अजित पवार यांनी पालकमंत्रीपद स्वीकारलं आहे. तर धनंजय मुंडे यांचं पालकमंत्री जाण्याचं एकमेव कारण ते म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड हीच टांगती तलवार धनंजय मुंडे यांच्या नरड्यावरती दिसून येत आहे. त्याच वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडे यांचं नाव हे सतत चर्चेमध्ये येत आहे. धनंजय मुंडे महाराष्ट्रामध्ये हे सध्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत. त्यांचं देखील मंत्रिपद काढून घ्या अशा चर्चा होत असताना पालकमंत्रीपद हे मिळणं अशक्य होतं. आता त्यांना पालकमंत्रीपदापासून हे दूर केलं आहे. तर आता बीड जिल्ह्यामध्ये मराठा हा पालकमंत्री झाला आहे. कित्येक वर्षापासून बीडमध्ये चर्चा होती. बीडमध्ये अफाट मराठा समाज असताना आतापर्यंत बीडमध्ये मराठा पालकमंत्री का नाही? मग आता बीडमध्ये सुरेश धस यांच्या म्हणण्याप्रमाणे मराठा हा पालकमंत्री झालाय का अशा देखील चर्चा होत आहेत. आता बीड जिल्ह्यातील गुंडागिरी ही कमी होण्याचे संकेत याच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं लाभ आता बीड जिल्ह्याला पालकमंत्रीपदासाठी भेटलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, बीडचा पालकमंत्री हा अजित पवार यांच्या रूपात भेटला आहे? तुमची यावर प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.